तुम्ही जर पुण्यात जोरजोरात आवाज करणाऱ्या bullet चालवत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. Pune पोलिसांनी गुन्हेगारांची परेड काढल्यानंतर आता वाहतूक पोलीस ॲक्शन मोडवर आलेत. त्यांनी हौशी bullet राजांवर धडाधड कारवाई करायला सुरुवात केली आहे. bullet किंवा दुचाकींना लावण्यात येणारे मोठे आवाज करणारे सायलेन्सरवर Pune वाहतूक पोलीस कारवाई करताना दिसत आहेत. पुण्यातील विविध चौकांमध्ये ही कारवाई करण्यात येते. प्रत्येक bullet राजाकडून एक हजार रुपये दंड वसूल करण्यात येत असून त्यांच्या गाडीचं सायलेन्सर देखील वाहतूक पोलिसांकडून जप्त करण्यात येत असून त्यावर बुलडोझर चालवण्यात येत आहे. याबाबत आम्ही वारजे वाहतूक विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कादबाने यांना विचारणा केली असता त्यांनी म्हटलंय, या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत नाणेकर अँड सन्स, देशाच्या क्षितिजावर विकासाचा सूर्य उगवलाय. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
माननीय पोलीस आयुक्त सो Pune शहर आणि माननीय पोलीस उपायुक्त जो वाहतूक विभाग Pune शहर यांच्या आदेशाने ज्या मोटरसायकल मॉडिफाईड सायलेन्सर बसून ज्या आवाज करतात त्यांच्यावर कारवाई पूर्ण Pune शहरात करण्यात आलेली आहे. त्या अंतर्गत आपल्या वारजे वाहतूक विभागातर्फे आठ मोटरसायकलींच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात आली. लोकांना आव्हान आहे की त्यांनी आपले जे विहित कंपनीचे जे सायलेन्सर आहेत त्यांचाच वापर करावा. कुणीही स्वतःचे फेरफार झालेले सायलेन्सर वापरून त्या लोकांना त्रास होईल असे कृत्य करू नये. असे निदर्शनास आल्यावर सदरच्या मोटरसायकलीच्यावर आणि त्यांच्या मोट मालकांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तरी सर्व नागरिकांनी सहकार्य करावे ही विनंती.
ही कारवाई कधीपर्यंत सुरू राहणार आहे?
ही कारवाई यापुढे कंटिन्यू चालू राहणार आहे. असं जर नियमाचं उल्लंघन आढळून आल्यास त्या त्यावेळेस कारवाई केली जाईल.
सायलेन्सर कारवाई खेरीज आणखीन कोणत्या कारवाई सध्या प्रस्तावित आहेत यापुढे आणि कशा पद्धतीने वाहतुकीचं नियोजन लावण्याचं तुमचं नियोजन?
यापुढे जसे आज सायलेन्सरचे तसे फॅन्सी नंबर प्लेट, ब्लॅक काळ्या काचा असणे किंवा इतर नियमांचं उल्लंघन करून ज्या गाड्यांच्यात फेरफार केले जातात त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची आहेत. तसंच रस्त्यावरचे जे नियमाचे व्हायोलेशन करून विरुद्ध बाजूने वाहन चालवणे, लोकांना धोकेदायक पद्धतीने वाहन चालवणे, सिग्नल जम्पिंग या तर रेग्युलर कारवाई आहेत. तर अशा इतर ज्या वाहनांसंबंधी गुन्हे आहेत त्यांच्यावर कारवाई केले, जे बेकायदेशीर कृत्य आहे त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे.